बाबासाहेब जोशी यांची निवड. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लता अंकुश जमदाडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा सरपंच यांच्याकडे राजीनामा दिल्यामुळे गेवराई बाजार ग्रामपंचायतचे उपसरपंच पद रिक्त झाल्यामुळे सरपंच अशोक सुळे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये एकमुखाने बाबासाहेब नागोराव जोशी उपसरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळेस ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच अशोक सुळे, ग्रामविकास अधिकारी एन व्ही वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य सो मीराबाई कारभारी देवकर, सो लता अंकुश जमदाडे, सुरेश जगन्नाथ लहाने, मुक्ताबाई संदीप जोशी, सो कासाबाई रतन बोर्डे, कृष्णा भीमराव रोडे, तुपे मॅडम, ग्रामपंचायत कार्यालयाचे ऑपरेटर उद्धव जोशी, तसेच उपसरपंचपदी निवड झाल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने बाबासाहेब जोशी यांना हार पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सुखदेव कान्हेरे, ज्ञानेश्वर लहाने, सुदाम कान्हेरे, नारायण ब्राह्मणे यांनी बाबासाहेब जोशी यांचे हार्दिक अभिनंदन केले. यावेळेस ग्रामपंचायत कार्यालयाचे सर्व सदस्य उपस्थित होते. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.